आज आपण बघतो आहे खेकड्यांच्या रस्साची रेसिपी. ही खेकडी स्पेशली आम्हाला गावावरून आलेली आहेत. तर पुढे तुम्ही रेसिपी बघालच. आता जे मी खेकड्यांचे जे नांगे असतात ना, त्याचा मी रस करून घेणार आहे मिक्सरला लावून, कारण त्याच्यातच मेन जे असतं ना ते सत्व असतं. आता हा रस्सा रेडी झालेला आहे. आता मी गॅस पेटवते.
टाकू ना.
तेलात मी पहिले लसूण टाकले,
कांदा, खोबऱ्याचं वाटण, आलं लसूण पेस्ट, लाल मसाला, हळद आणि थोडासा गरम मसाला लावून मी थोडंसं असं मिक्स करून ठेवलं.
आता कांदा टाकून घेतलाय, तो चांगला लाल होईपर्यंत
तेल टाकते हा मी.
ते
परतवून घेतला.
टाक.
आता रस्सा त्याच्यात टाकलेला आहे. जे मी मिक्स करून ठेवलेलं सा खेकड्याचं सारण ते मी टाकलेलं आहे त्याच्यात. आता जे मी नांग्याचं पाणी करून घेतलेलं ते पाणी मी त्याच्यात टाकणार, ज्याच्यामुळे आपल्याला पाणी टाकायची गरज लागत नाही.
जरासं घेते आता.
आता थोडंसं मीठ टाकलं आहे. आता हा मी थोडासा चिकन मसाला त्याच्यात टाकत आहे, ज्याच्यामुळे थोडी टेस्ट थोडी छान येते. आता वरून अजून थोडासा ॲड ऑन केला आहे. आता चांगली त्याला उकळी काढून घ्यायची, मग वरून कोथिंबीर पेरायची आणि असा हा आपला रस्सा तयार झालेला आहे,
झणझणीत खेकड्यांचा रस्सा तयार.
झणझणीत असा.